गाव तस चांगलं वेशीला टांगलं, गाव तस चांगलं वेशीला टांगलं, इथं सारेच खात्यात भाव, इथं सारेच खात्यात भाव. एक गाव सारे राव, एक गाव सारे राव.
भुज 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 भुजंग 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 भुज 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 भुजंग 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 भुज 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 भुजंग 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 भुजंग
या सूर्याकडे बघितलं की आजही मला दुःख होतंय की आपल्या या सुंदर गावावर भुजंगरावाचं राज्य आहे.
भुजंग.
वास्तव स्वीकारायला शिका. या सुंदर गावावरती पुन्हा आपली सत्ता येईल.
जय हरी शिपाई मामा.
रामकृष्ण हरी.
काय चाललंय काय नाही, घरकुल मंजूर झालंय का आमचं?
त्याची यादी चालतो या, बघतो तुमचं नाव आहे का.
पहिल्या दोन अं, ह्याच्यातनं वगळले आमचं नाव.
ये बाबा बस इकडे. तुझं नाव वगळायचं वरणच गाणं झालं आहे तर काय आमच्या बशी तुझं वगळायचं नाव आहे.
मग काय झालंय?
आता भुजंगराव सरपंच आहे, ते त्यांचं सगळं ऐकायला लागतंय आता.
हम्म.
भुजंग.
अरे आबासाहेबाचं आमच्यावर लय उपकार आहेत, त्यांना विसरून कसं चालणार आम्हाला?
ना म्या उठीत ना आणि त्या आबासाहेबांकडून घरकुल घ्यायचं जा बरं.
भाग्यश्री,
का हो असे शांत शांत का? गेले दोन दिवस झालं बघते मी.
अगं तुला तर माहीतच आहे, माझ्या डोक्यात नेहमी गावाचाच विचार असतो.
ते तर मला पण माहित आहे हो. गावात काय नवीन योजना आली का?
होय, गावात नवीन घरकुल आलेत आणि त्याचीच मीटिंग आहे.
मीटिंग?
हम्म.
अहो ती तर तुमच्या हातचा मळ आहे.
आता पहिल्यासारखं राहिलं नाही. जेव्हापासून भुजंगराव सरपंच झालाय तेव्हापासून तर कुणाचंच ऐकत नाही. अगं कुणाला जुमानतच नाही.
अहो मग द्या सोडून. तुम्ही पण गेली दहा वर्ष झाली गावचा कारभार बघताय.
अगं तसं करून कसं चालेल? म्हणून मी कधी सोडाचं, दमदाटीचं, हाणामारीचं राजकारण केलंय कधी?
बर, मीटिंग कधी?
आजच आहे. आता जातो कार्यालयात त्या नामदेवला घेऊन. अगं तीन वेळा त्या यादीत त्याचं नाव आलं होतं.
ठीक आहे, जावा तुम्ही बघा, पण भांडण तंटा काय करत बसू नका त्या भुजंगाशी.
अगं सोड ग, मी बी त्याला पुरून उरलोय, बघतो काय होतंय ते.
ठीक आहे.
भुज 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 भुजंग भुजंग भुजंग.
भाऊसाहेब, एवढ्या तातडीनं मीटिंग बोलवायचं कारण काय होतं?
बोला की. अहो भुजंगराव, ती नवीन घरकुलाची यादी आली आहे, त्याचं वाचन करूया आणि कोणाच्या हरकती बिरकती असेल तर घेऊया ना.
अहो भुजंगरावांच्या पुढं हिंमत आहे का अख्ख्या गावात कुणाची?
भाऊसाहेब
बोला की.
बाकीची मेंबर कुठे गेली? फोन बिन केलता का नाही त्यांना?
भुजंगराव, मेंबर नसलेलीच बरी, आपल्यालाच फायदा आहे.
मीटिंग संपली ना, उठा आता चला.
अहो भुजंगराव थांबा जरा, कोण काय म्हणतंय ते तर बघा अगोदर, नंतर बघा काय ते. बरोबर बस.
मग आता सरपंच कोण आहे या नागाच्या वाडीचा? भुजंगराव.
या नागाच्या वाडीचं आन बान शान म्हणजे भुजंगराव.
नमस्कार मंडळी.
गावानं टाकून दिलेली पनवती पुन्हा इथे कशाला आली? बसा आबासाहेब बसा.
नाही, राहू दे, राहू दे. अहो भुजंगराव, या गावात अजून लय माणसं आहेत. नुसतं सरपंचावर गाव चालत नसतं.
भाऊसाहेब, आपला विषय झाला, मीटिंग संपली असं जाहीर करा आणि चला.
ना आजची मीटिंग खूप वेळ चालली.
चर्चा पण छान झाली आहे. त्यामुळं सरपंचाच्या आदेशानुसार आजची मीटिंग संपल्याचं मी जाहीर करतो.
भाऊसाहेब, तुम्ही जरा शांत बसा. सरकारी माणसाने काय बोलायचं नसतं, नुसतं ऐकून घ्यायचं असतं.
आबासाहेब, तोंड सांभाळून बोला. आता सरपंच मी आहे, तुम्ही नाही.
या नामदेवचं घरकुलाच्या यादीतून नाव गायब झालंच कसं?
म्हणजे आम्ही सरपंच आहे, जादूगार नाही गायब करायला नाव.
फालतू विनोद नको आहेत मला. जा विचारतोय मी, उत्तर हवंय मला.
होय आबासाहेब, सगळ्या प्रश्नाची उत्तरे मिळतील.
अहो पण कधी?
आता मीटिंग संपली.
अहो लोकशाही आहे.
भाऊसाहेब, नाव वाढवली का वरण आली सांगा त्या माजी सरपंचाला.
चे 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 वाढवली नाही ती, वर्ण झाली ती. हम्म.
अहो, त्यांचा अजून विश्वासच बसत नाही की आपण माजी सरपंच झालोय ते.
अहो भाऊसाहेब, मी पण दहा वर्ष सरपंच होतो आणि आता त्याची बाजू घेताय काय तुम्ही?
बाजू कोणी घेत नाही, भुजंगराव सरपंच आहेत, कळलं का?
ए नामदेव, अरे तुझं वय किती आहे? अरे तू काय म्हातारा झालाय काय? बघू पुढच्या पाच वर्षाला.
अहो आबासाहेब, ह्या भुजंगरावनी ह्यांच्या बाहुकीला आणि ह्यांच्या कार्यकर्त्याला सर्वांना घरकुल दिले, पण मला दिलं नाही.
अहो दहा वर्ष झाली याला घरकुल नाही, गरीब आहे बिचार, आणि तुम्ही त्याचं नाव टाळून तुमच्या भावकीतले तुमच्या कार्यकर्त्यांचे नाव वाढवले.
आबासाहेब, तोंड सांभाळून बोला.
नामदेवराव, तू काळजी करू नको, तुला घरकुल नक्की मिळेल. उद्या आपण पंचायत समितीत जाऊ, जिल्हा परिषदेत जाऊ, वेळ आली तर विधानसभेत जाऊ.
होय आबासाहेब.
<laughs> नामदेवा, तू लोकसभेत जा आणि तिथनं घरकुल आण. आणि हे बघ, जेव्हा तुझा आबासाहेब सरपंच होता ना, तेव्हा ह्या गावाचं नाव देवाची वाडी होती. आणि ज्या वेळेस मी सरपंच झालो ना, त्यावेळेस ह्या गावाचं नाव नागाची वाडी ठेवलं. आणि इथून पुढं पाच वर्षानंतर ना मी ह्या गावाचं नाव भुजंगवाडी करणार आहे. भुजंगवाडी. काय जर नाही नाव केलं तर माझं भुजंगराव नाव नाही सांगणार. चला रे.
कसा आहे शामराव, आबासाहेबाला पंधराशे वोल्टचा झटका.
भुजंगराव, आबासाहेबांचं वैर तुम्ही लयच पत करताय जरा.
मेंबर तुम्ही आता निघा दोघं.
बर का भुजंगराव, आबासाहेबांची तर पाक फाटलीच, पण भाऊसाहेब आपली बी फाटली होती.
अरे तुमची का फाटली होती?
तुमचा रुद्र अवतार बघून फाटली होती.
अजून लय फाडायचे.
काय सांगताय?
तुम्ही जरा जवळ या. आता नाम्या लयच लढायला लागलाय, त्याला भुजंगरावच्या पद्धतीने घरकुल देऊ. संध्याकाळी गायरानात या, त्याला कसं घरकुल द्यायचं ते संध्याकाळी ठरवू.
थांबशील का, थांबशील का ग गुडगुड माझ्याशी बोलशील का? या रावजी तुम्ही बसा भाऊजी, किती मी राखो महर्जी पडदा लाजचा. बरं झालं आबासाहेबांनी घरकुल दिलं, तर नव्या घरात राहायचं. अरे रामा, कोण असलं बरं या आमुष्या रात्रीला इथं? अरे विठ्ठला, अरे रामा, कोण असलं बरं या आमुष्या रात्रीला इथं? अरे विठ्ठला, हे रामा. भाऊसाहेब तुम्ही आणि एवढ्या रात्री इकडे कुठं?
नामदेव, घरकुल पाहिजे ना तुला? मिळेल मिळेल, सरकारी नियमानुसार घरकुल मिळेल. ए, धर त्याला, धर त्याला, धर त्या नाम्याला, धर नाम्याला, धर, धर त्या नाम्याला, धर नाम्याला, धर नाम्याला, धर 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 धर.
धर धर के धर त्याला, धर त्याला.
राम वाचव, नको मला घरकुल नको, मला वाचवा, मला घरकुल नको.
ए, सर शामराव सरका बाजूला.
सोडा सोडा.
अय नामदेव, तुला घरकुल पाहिजे काय? हा, घरकुल मिळणार, पण शासनाच्या नियमानुसार. कळलं का? अरे
नको मला घरकुल, नको नको मला घरकुल, मला जीवदान द्या.
त्या आबासाहेबाकडे जातो होय र, त्याच पुन्हा बघतो, तुझा आता बघतो.
नको मला घरकुल, मला सोडा, नको.
नको.
ज्याला भुजंगराव दिसतो तो दुसऱ्या दिवशी या दुनियेत नसतो.
घरकुल घरकुल घरकुल, लय घरकुल मागतोय, लय घरकुल पाहिजे याला, सारखा घरकुल मागतोय. येऊ याला घरकुल.
ए, तुकडं करा आणि बोरमध्ये टाका याला.
ए उचला.
भाऊसाहेब, आता माहित आहे ना काय करायचं ते?
याचा मृत्यूचा दाखला शासकीय नियमानुसारच होणार.
आत्ताच नाही, वेळ आल्यावर. चला.